नमस्कार, Santvani with SHREE या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत.
ताई, ही ओवी वाचली आणि जरा अंतर्मुख व्हायला लावलं. आपुले वर्तन पहावे, नको दोषांसी जावे, जो आपणासी ओळखी तोची ज्ञानी ठावे. याचा अर्थ काय ताई?
संत इथे खूप स्पष्ट सांगतात, दुसऱ्यांचे दोष शोधण्यात ज्ञान नाही, स्वतःकडे पाहण्यातच शहाणपण आहे.
पण आपण नेहमी दुसऱ्यांनाच दोष देतो ना?
हो, आपल्या अडचणींसाठी लोक, काळ, नशीब यांना दोष देतो. पण संत म्हणतात, आधी स्वतःचं वर्तन पहा.
मग आपणासी ओळखणे म्हणजे काय?
स्वतःच्या रागाला, अहंकाराला, दुर्बलतेला ओळखणं. जो स्वतःला ओळखतो तोच खरा ज्ञानी.
आजच्या काळात याचं उदाहरण?
आज सोशल मीडियावर आपण सगळ्यांवर मत देतो, पण स्वतः बदलायला तयार नसतो. जो माणूस म्हणतो की माझ्यात हे कमी आहे, मला सुधारायचं आहे, तोच पुढे जातो.
ताई, म्हणजे ज्ञान पुस्तकात नाही, स्वतःकडे पाहण्यात आहे.
अगदी बरोबर. दोष पाहण्यात वेळ घालवू नकोस, स्वतः घडवण्यात गुंत.
आज शिकायला मिळालं, जग बदलण्याआधी स्वतः बदलायला हवं.
हो, अशाच संतांच्या आत्मचिंतन करणाऱ्या ओव्या ऐकायच्या असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलवर नक्की पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.